ईद मिलाप कार्यक्रमामध्ये शुभेच्छा देत आहेत. काय प्रतिक्रिया या वर्षीची वेगळी?
काय नेहमीप्रमाणेच दरवर्षी या ठिकाणी हिंदू मुस्लिम बांधवांना या ठिकाणी हिंदूच्या वतीनं नामदार धनंजय मुंडे साहेब माजी मंत्री या ठिकाणी दरवर्षी शुभेच्छा देण्यासाठी येत असतात. मात्र त्यांची तब्येत बरोबर नसल्या कारणाने यावर्षी ते आलेले नाहीत, पण त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आमचे नेते अजयजी मुंडे साहेब आहेत, माजी आमदार संजय भाऊ दौंड आहेत आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी या ठिकाणी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. तरी मी पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं तमाम मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सकाळी एक प्रकरण घडलंय परळीमध्ये, शिरसाळा पोलीस ठाण्यात स्वप्नील देशमुख यांची हत्या झाली. त्या प्रकरणासंदर्भात काही माहिती?
त्या प्रकरणातली अजून माहिती घेतलेली नाही. मी लवकरच त्या प्रकरणातली माहिती घेईल आणि नंतर आपल्याला प्रतिक्रिया देईल.
पोलीस प्रशासन हे तात्काळ ॲक्शन मोडमध्ये येऊन कारवाई करतंय असं वाटतंय, गेवराई प्रकरण असून किंवा मग हे शिरसाळ्याचं प्रकरण?
पोलीस प्रशासन तर आता या ठिकाणी अलर्ट झालेलं आहे. कुठल्याही प्रकरणाकडे त्या दुर्लक्ष.